अप्पर आयुक्तांकडून प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांचे भरभरून कौतुक. इतिहासात पहिल्यांदाच कळवण तालुक्याला मिळाले कर्तबगार प्रकल्प अधिकारी. कळवण तालुक्यातील मोहनदरी शासकीय आश्रमशाळा येथे विज्ञान प्रदर्शनास प्रमुख पाहुणे म्हणून भेट देण्यासाठी आलेले आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त यांच्याकडून कळवण प्रकल्पाला इतिहासात पहिल्यांदाच सक्षम अधिकारी व कर्तबगार म्हणून ओळखले जाणारे तालुक्यातील पहिलेच I A S अधिकारी विशाल नरवाडे यांच्या कामाचे भरभरून कौतुक करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांसहित पालकांची देखील भाषण शैलीतून कानटोचणी केली. तर अप्पर आदिवासी विकास विभागाचे आयुक्त यांच्याकडून विज्ञान प्रदर्शनाची पाहणी केली व केलेल्या प्रयोगासंदर्भात विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत कौतुक करण्यात आले. त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करण्यात आला. या कामाचे बक्षीस म्हणून पावती देण्यात आली. कारण कमी दिवसात आदिवासी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करून प्रकल्पाअंतर्गत असलेल्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे ढासळत चाललेले मनोबल वाढवण्यासाठी कधी सुपर फिफ्टी तर कधी शाळेत जाऊन असे एक ना अनेक वेगवेगळे प्रयोग करून गाडी रुळावर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहे. त्यामुळे प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे यांच्या कार्यशैलीमुळे विद्यार्थी समवेत पालकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांना गेल्या दहा वर्षापासून विज्ञानपासून दूर ठेवण्यात आले होते. मात्र नवनियुक्त प्रकल्प अधिकारी यांनी हा विज्ञान प्रदर्शन मोठ्या दिमाखात आयोजित करण्यात आला असून विद्यार्थ्यांसहित तालुक्यातील जनतेचे छोटे मोठे प्रश्न सोडविण्यासाठी अहोरात्र झटणारे सक्षम प्रकल्प अधिकारी म्हणून तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात नवीन ओळख निर्माण झालेल्या अधिकाऱ्यांच्या चर्चेला उधाण आले आहे.
की आदिवासी म्हणजे विज्ञानापासून सर्वात दूर असलेले व्यक्तिमत्व. आदिवासी म्हणजे कोण असतील की ज्यांनी सुपरस्टिशन, त्याला आपण काय म्हणता येईल, अंधश्रद्धा, राईट, त्याच्यामध्ये गुंतून असलेले लोक, अशी त्यांची समजूत. आदिवासी म्हणजे विकासापासून सर्वात दूर असलेले व्यक्तिमत्व असं त्यांचा समाज. त्याच्याकरता जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, देशाच्या अनेक कोपऱ्यामध्ये विज्ञान प्रदर्शन होत असतील, परंतु याच्यापेक्षा सर्वात जास्त आनंद नाही जेव्हा असं विज्ञान प्रदर्शन हे आपण आदिवासी मुलांसाठी घेतो.
तथा प्रकल्प अधिकारी यांच्या संकल्पनेतून जे आज हे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन इथे आयोजित केलं गेलं आहे, याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की every student should be acquire the scientific approach in their day to day life.
लाईव्ह महाराष्ट्र टुडे न्यूज साठी राकेश दळवी, कळवण. ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी बघत रहा लाईव्ह महाराष्ट्र टुडे न्यूज. ध्येय परिवर्तनाचे.